लवकर आपण काम पण सुरू करूया. दोघी जणी ना इकडे आल्यानंतर ना आपण राहायला आलो ना, तुम्ही दोघी काय तिघी पण वावरांनी कामाला जायचं खुरपायला मस्त.
हा.
मित्रांनो, आमची म्हैस ही ऋतू आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure YouTube चॅनलवर. तर बघा, मम्मी आपली थोडीफार रेडी आहे आणि आता आम्ही चाललोय आमच्या जागेकडे चक्कर मारायला.
हम्म. रेडी म्हणजे आज बरं वाटतंय जरा मला.
हा, तर आता आम्ही चाललोय चक्कर मारायला गावात, सॉरी गावात म्हणतोय, आपल्या जागेकडं.
हा.
अं, भरपूर दिवस झाले गेलो नाही. आता काय चालू आहे तिकडे काय नाही बघूया कसं वातावरण चालू, जरा मनावर घेतोय आम्ही.
हम्म.
बघा तुम्ही बघत राहा व्हिडिओ. ऋतूचं पण आवरलं इथं, संदीपचं आवरलंय, भूमी पण आली आता जस्ट बाहेर. चला तर आता निघूया आम्ही इथून. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला भेटतो.
चालू कसं रस्ता नुसता झोका खेळत होता, टुनुक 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 टुनुक.
पोचले का?
तर मग पोचलो की आता.
पोचले का?
आता आम्ही आमच्या जागेपाशी आलेलो आहे.
बघा किती काँग्रेस वाढलं इथं.
किती अडचणी सहन करून आली मी.
काय म्हणता बाबा, बरे आहेत का? <laughs>
किती मोठं झालं ना
हा?
हा.
हे
काय मोठं झालं? मी म्हटलं जागा कसं काय मोठी झाली.
झाड. मी पहिल्यांदाच आली.
हा भूमी, खरंच भूमी, भूमी अगोदर नाही
हा.
पहिल्यांदा आले?
गेली.
नाही नाही, कधीच नाही आले.
संदीप, हात धरून जागा दाखव तुला.
पहिल्यांदाच आले.
दाखवायचे की थांब.
भूमीला हात धरून जागा दाखवू आता आम्ही. बघत राहा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ. काय सांगू तुम्हाला, बघा आता सगळ्यांचं चालू इकडे घर बांधल्यानंतर काय काय होईल, काय काय करशील.
तुम्ही पाहिजे ना असं हे लुक व्हिडिओ काढायला, वन वॉइस व्हिडिओ काढायला पाहिजे ना असं लुक आहे.
हा
हम्म, यांना व्हिडिओ काढायला मजा आहे, खा-
आणि लय भारी भारी ना.
मग भारी ना वातावरण, बघा ना किती भारी आहे,
छान वाटतं सगळं वातावरण. एकदम छान.
हो, आपण एक एक व्हिडिओ काढून जाऊ काय भारी दिसतंय भाऊजी तुम्ही,
एकदम मस्त वातावरण आहे. वाव, सनसेट बघा.
तिकडं मस्त भारी दिसतोय ना
माहितीये का?
हा,
मी.
वाव, लय
हा.
चंद्र आला ना.
भारी दिसतंय.
हा, चंद्र, मम्मी म्हणते चंद्र आला.
चल सूर्य आहे मी.
सूर्य
सूर्य सूर्य सूर्य आला ना त्याच्यामुळं.
किती भारी
मग तू पण भारी दिसते.
नाही खरंच.
ना, लय भारी.
आणि अहो काय सांगू तुम्हाला, हे बाबा म्हणे की तो वाघ असते बरोबर भरपूर.
इथपर्यंत वाघ आलं होतं बाबा म्हणून.
हा, इथपर्यंत वाघ आलता. हा काय लिंबीतच आहे, या लिंबापर्यंत वाघ आलता म्हणे.
हा.
हा
काय नाही, आपण सगळं घेतलं का काय म्हणतात कंपाऊंडर करून.
ते सगळ्यांनी इथं कंपाऊंड करून घेतलंय
नाही, आपण सगळं करून घ्यायचं, सगळं एकदम व्यवस्थित करून घ्यायचं.
पूर्ण असं वरती कंपाऊंड
आणि ह्याच्यामुळे
त्यानंतरच
मारून टाकायचं.
वाघ येतो इथं जास्त.
हा कंपाऊंड वगैरे सगळं, त्याशिवाय मजा नाही इथं राहायला येणार. पण राहायला आल्यानंतर इकडे कसलीच कमतरता नाही भाऊ, एकदम भारी मोकळ्या वातावरणात.
मग त्या ठिकाणी बघा मित्रांनो, वाघ का बरं येतो?
अहो विषय काय माहितीये का, इथं वाघ काय येतो, हे बघा इथं लपायलाच जागा जास्त आहे वाघाला.
हा
हा हा मम्मी मम्मी इथं वाघाला लपायला जास्त जागा आहे.
हा ना.
हे काय ह्याच्यामुळं
इथं उस उस नुसते उसच उस, वावरच वावर, उसच उस.
हा ऊस नाही, हा गवत आहे.
हा नाही ऊस, सॉरी तिकडे बघितलं मग मग तिथलं म्हणतोय मी. आणि हे बघा आमची जागा दाखवतो तुम्हाला कुठे आहे आम्ही.
इथं कांदा कांदा बघ, हा कांदा.
कांदा कांदा हे तुम्ही दो तुम्ही दोघी जणी ना इकडे आल्यानंतर ना आपण राहायला आलो ना, तुम्ही दोघी काय तिघी पण वावरांनी कामाला जायचं
हा
हा
खुरपायला मस्त आहे ना.
जाई.
हा भूमी,
कांदा लावलेला दाखव ना.
कांदा करू ना.
हम्म हे काय हे कांदा लावले, कांदा लावलेला दाखव. मम्मीला पण कांदा माहिती, कांद्याची पातीमुळे कांदा ओळखू आला, एकदम मस्त वाटतं. पण इकडे तुम्हाला सांगतो आता आपल्या जागेची बॅक साईड आहे, आपण जागेच्या बॅक साईडला आलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
ही बॅक साईड आहे. पलीकडून आलो तेव्हा उतरलो तेव्हा ती फ्रंट साईड होती.
हा आपण त्यावेळेस आलतो त्या फ्रंट साईडनी, आता इकडून एकदम व्यवस्थित मोकळ्या जागेतून आलेलो.
हळू हळू नाही.
कुत्रे बघा ना कसं भुकतंय, कुत्रे भुकतंय राव. काय आलं संदीप?
मग ते लय गवत झालं ना, मला भीती वाटते आज जायला.
ए चला आज जायला भीती वाटते मला पण, तेच वाटते.
हम्म मकर गवत आहे.
हा
किती मिनिटं लागले पाहिलं ना तुम्ही? लगेच आलं.
किती मिनिटं लागली भूमी सांग बरं आपल्या घरापासून?
किती वेळ झाला?
आता मग अशी बघायचं होते, आता कुठं
काय वीस मिनिटं
आपण बघू ना,
अर्धा तास,
अर्धा तास नाही लागत यार आम्हाला इकडे यायला ना आपल्या संगमनेर मधून फक्त वीस मिनिटं लागतात.
अर्ध्या तासाच्या पण कमी असेल.
आज इथून जायचं होतं ना.
हा आज तिकडून जायचंय पण भीती वाटते म्हणे. कुत्रं गेलं, कुठे गेलं कुत्रं?
कोणाला भीती वाटते?
हे काय संदीप घाबरला.
हा मम्मी भीती वाटते मला.
अहो काय ना, मी आहे ना, चला.
या ठिकाणी काय चाललं होतं काय नाही.
इचू इचू काट्याचं.
मी आहे ना, चला.
हा तू आहे म्हणून तर भीती वाटते मला.
<laughs> खरं बोलला, लेट बोलला पण खरं बोलला.
हम्म मी पळू शकतो, तुला घेऊन कुठं पळू?
मी पण पळन.
हम्म.
कशी पळशील? इकडे इकडे पळायची.
हे काय असं
कुत्रे तिथं बघ, कुत्रे
<laughs>
झालं,
तिथं कुत्रे भूमी.
हा काय माहिती का बरं जाळलंय. चल हे चला ना, पुढं कोण जातंय?
जास्त झालं होतं ना.
अरे आताच तर आपण असं चाललंय इथं इथे ना एकदम असं पहिले प्लेन करून घेणार सगळं. बघू अजून काय कसं चाललंय काय नाही बघू जरा.
ये गं भूमी.
चालू आहे मना मनावर तर घ्यायचा विचार चालू आहे, बघूया. मनावर घेतल्यानंतर काही विषयच नाही हो. हे खाली बघून या घाण वगैरे, खाली बघून या म्हटलं, नाही तर दिसत नाही. ह्या इथं जागा आहे आपली, आपण मागच्या वेळेस पण दाखवलीत तुम्हाला.
ही अशी पूर्ण पूर्ण आमची जागा. आणि आम्ही बांधायचं ठरलं तर आम्ही बांधून कुठून ते पण तुम्ही बघा.
हम्म
आणि मला तर वाटतं मागून असं पुढे जायचं दुसरं इच्छा.
फक्त चालू आहे विचार, जर झालं तर लवकरात लवकर आपण काम पण सुरू करूया. विचार चालू आहे भरपूर, कारण की भरपूर आम्हाला आता आहे ना आपली स्वतःची जागा घेऊन ठेवली, तिकडंच यायला राहायला काय कमी आहे.
काय
स्वतःची जागा घेऊन ठेवली पण राहायला यायला पैसे नाही बांधायला, म्हणून विचार नाही ते चालू आहे.
पैसे नाही आमच्याकडनं बांधायला.
बघू काय वेळेस करू पण शकतो आपण काम चालू.
हा ना. आणि तुम्हाला माहिती दहा हजार रुपये मला भाडं भरावं लागत.
हम्म
लय असं लोड आलेलं आहे सध्या, काहीतरी डोकं लावायचंय.
तुझा आणतो गरमी
मग ताप नाही गेला अजून, टायफॉइड झाला ना.
आला परत ताप. मम्मीला टायफॉइड झालेला आहे ना.
हम्म.
ताप आला परत, तेच म्हटलं. बघूया आता आपण कसं होतंय काय नाही, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणारच आहे आपण. चला आता आम्ही जागा बघून घेतो एकदा. इथं आहे ना काय मित्रांनो, आमची म्हैस ही ऋतू आहे.
लय दिवस झाले बाई, आहे ना? तिला लय आवडलं.
<laughs> ऋतू.
दाखव ना, दाखव ना म्हशी, घे का व्हिडिओ मध्ये?
घ्या ना.
हा, ही म्हैस आहे ना ऋतू आहे,
मग यांना पण घे.
म्हणे आ मा पोरग म्हणे एक भेटलंय भाऊ, बोलला पण नाही म्हणे माझ्यासंग.
बरोबर ना?
ओळखीत
बोललो
नाही हो,
पण.
बोललो ना मी.
ओळखलं नसल, ओळखलं नसल.
हा, असं झालं असं
<laughs>
हा,
तरी बोललो मी जातो, मला कोणी सांगितलं. हा
तुझी तब्येत कमी केली मग.
हे आमचे शेजारी बर का.
हा, आम्ही
तेवढी.
ह्या बघा, हे आमचे शेजारी.
इथं.
आता ह्या पण घर बांधायला चालू करणार आहे अजून दोन चार महिन्यांनी, बरोबर की नाही ताई?
हा
आणि ह्या एवढ्या त्यांच्या मै- म्हशी आहे.
हा, ही ऋतू, ही ऋतू, ती भूमिका.
आणि दादा आहेत आपले. आणि ते दादा पण दाखव. ह्या बाई, दादा कोण आहे?
हा, ते काका बसले तिथे.
हा, दादा आहे त्यांचे.
चला तर मित्रांनो, आता आमचं झालंय बघून वगैरे, निघतो. चला येऊ मग. अरे कुठे?
कुत्र दाखव ना पिटुकलं.
हा, ते बघा गेलो, लय मोठे.
नाही नाही, कुत्र सांभाळायला नाही ना तिथं. कुत्र इकडे आल्यानंतर.
तिकडं तिकडं कुठे घ्यायचं आता?
<laughs>
तिथं आम्हाला लय वैताग देऊन टाकल. हा नाही, ते पायऱ्या वगैरे तिथं नाही जमणार पाळायला. चला तर मित्रांनो, आता आपण निघतो इथून घरी. येऊ का मावशी? चला येऊ काका?
बर का, परत म्हणशील तुला सांगितलं.
हा बाबा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपलं आता आवरलेलं आहे, बोलणं वगैरे झालंय मावशींसोबत. त्यांना काहीतरी त्यांचा मुरुमचा ट्रॅक्टर देणार वाटतंय ना, मग ते म्हणत होते की आणि आमचं इथं आमचा नंबर कोणापाशीच नाही इकडं.
हम्म रूमचा मग हे पोल काढणार म्हणजे
आणि ते म्हणत होते की की इथला पोल काढायचा आहे करून, पोल नाही सॉरी तार काढायची करून, ही तार आहे ना, ही तार काढायची आहे म्हणे.
नाही, तार तार
आणि इकडून आपल्याला काय म्हणे त्यांना ट्रॅक्टर न्यायचा आहे मुरुमचा आतमध्ये.
ट्रॅक्टर
म्हटलं नाही काढू शकता म्हटलं, जसं आहे तसं लावून टाका परत, बरोबर आहे का नाही?
म्हणजे त्यांना तिकडं मुरुम घ्यायला जवळ जाईल.
मुरुम न्यायला सोपं जाईल, काही विषय नाही. एकदम मस्त झालंय पण आपलं. इथं सरपण वगैरे टाकेले, आपलं नाही बरं आहे सरपण, आपली जागाच इथं.
खतरनाक.
त्यानंतर इथं माझी धन्नू. आता आम्ही निघणार. संदीप येतोय का तू?
इथं माझी पारू.
<laughs> इथं माझी पारू. चला तर आता निघतोय आम्ही इथून. हे चल, बारीक पोरगी तिला घेऊन जाते म्हणते बाबा. चला आता ते थांबलेत तिथं, निघतो आता आम्ही. फायनली मित्रांनो, आपण आपल्या जागेपाशी जाऊन आलेलो आहे आणि आता आपण लवकरच घराचं काम अजून काय विचार नाही चालू आहे जरा, कसं करावं काय बघू, पैसे जर अरेंजमेंट झालं तर करूया आपण कामाला पण सुरुवात. बघूया आता काय चालू आहे काय नाही, बघू पैशाचं काम झालं तर नक्कीच करू. चला तर बाय बाय, भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओत.